श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये दहा ते सोळा जून या आठवड्याचे राशी भविष्य आपण पाहणार आहोत. यामध्ये तुमच्यासाठी शुभ रंग आणि शुभमंत्रही सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या सभोवतालच्या नकारात्मक शक्तीचा प्रभाव कमी होऊन सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि तुम्हाला तुमच्या कामामध्ये यशही मिळेल. तसेच आपण तुमचे करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, मित्र व नातेवाईकांसोबतचे नाते, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीच्या व्यक्तींनी लाल, आकाशी आणि निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करायचा आहे. तसेच ओम श्री वक्रतुंडाय नमः या मंत्राचा जप नियमित करायचा आहे. या आठवड्यात तुम्ही अशा लोकांना भेटू शकता जे तुम्हाला तुमच्या करिअरच्या वाढीसाठी मदत करतील. संगणक क्षेत्राशी निगडीत किंवा त्यामध्ये व्यवसाय करणाऱ्यांना या आठवड्यात कामाची कमतरता भासणार नाही. व्यावसायिकांना आठवडा चांगला जाईल, त्यामुळे आर्थिक बाजू मजबूत होण्याचीही शक्यता आहे. कुटुंबात तुमच्या निर्णयानुसार काही कामे होतील. न्यायालयीन कामातही यश मिळेल. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. या आठवड्यात केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. तुमचे प्रेमसंबंध सुरळीतपणे पुढे नेण्यासाठी तुम्हालाच पुढाकार घ्यावा लागेल. स्वतःला तणावमुक्त ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या कल्पना, तुमचे विचार सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवू शकता. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीच्या व्यक्तींनी पिवळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करायचा आहे. तसेच ओम श्री गजमुखाय नमः या मंत्राचा जप नियमित करायचा आहे. या आठवड्यात नोकरीमध्ये काही अडचणी येतील. व्यावसायिकांच्या कामात सुधारणा होईल. या आठवड्यात राजकीय क्षेत्राशी संबंधित लोकांना मानसिक समस्यांना सामोरे जावे लागेल. तुम्ही रिअल इस्टेटच्या प्रकरणांपासून दूरच राहा. तसेच या आठवड्यात नातेवाईकांच्या मदतीने तुमच्या समस्या दूर होतील. वाईट काळात तुमच्या पाठीशी उभे राहणाऱ्या मित्रांकडून तुम्हाला उत्तम साथ मिळेल. कौटुंबिक वातावरणही आनंदी असेल. या आठवड्यात शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या लोकांना गुंतवणुकीचा चांगला परतावा मिळण्याचीही शक्यता आहे. प्रिय व्यक्तींची भेट होईल. या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहील. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीच्या व्यक्तींनी जांभळ्या व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करायचा आहे. तसेच ओम श्री चिंतामणी नमो नमः या मंत्राचा जप नियमित करायचा आहे. या आठवड्यात काही लोकांना नोकरीच्या नवीन संधी मिळतील. या आठवड्यात चांगला व्यवसाय होईल, त्यामुळे आर्थिक बाजूही मजबूत होईल. मद्य व्यवसायाशी संबंधित लोकांनाही या आठवड्यात चांगला फायदा होईल. तसेच धार्मिक कार्यासाठी आणि गरजू लोकांना मदत करा. शक्यतो ध्येय साध्य करण्यासाठी बेकायदेशीर पद्धतींचा अवलंब करू नका. या आठवड्यात प्रवासामुळे त्रास होईल. आर्थिक नुकसानासोबतच तुम्हाला शारीरिक इजाही होऊ शकते.
त्यामुळे थोडेसे सावधच राहा. या आठवड्यात गुंतवणूक करण्यास हरकत नाही. अपेक्षित नफा मिळेल. तुम्ही तुमच्या मित्रमंडळात आवश्यकतेपेक्षा जास्त पैसे खर्च कराल. या आठवड्यात तुमच्या प्रिय जोडीदाराशी काही मुद्द्यांवरून तुमचे मतभेद होतील. या आठवड्यात तब्येतीची काळजी घ्या. कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींनी पांढरा व तपकिरी रंगाच्या कपड्यांचा वापर करायचा आहे. तसेच ओम श्री बल्लाळेश्वर नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या आठवड्यात उत्पन्नावर परिणाम होईल. तसेच काही लोकांमध्ये जमिनीचे वाद वाढतील. तुम्हाला कोर्ट कचेरीच्या फेऱ्या माराव्या लागतील. व्यावसायिकांसाठी हा आठवडा चांगला जाणार आहे. आर्थिक स्थितीही मजबूत राहील आणि नवीन कंपन्यांशी करार होतील. कोणतीही समस्या सोडवण्यासाठी दुसऱ्यांचा सल्ला घेण्यापेक्षा तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेचा वापर करावा. कौटुंबिक सदस्यांच्या सहवासामुळे आराम आणि आनंद मिळेल. या आठवड्यात खर्चावर नियंत्रण ठेवा. जोडीदाराला समजून घेतले तर बऱ्याच गोष्टी सोप्या होतील. जीवनातील खरा आनंद घेण्यासाठी धार्मिक कार्यात सहभागी व्हा. तुमचे मित्र आणि नातेवाईक यांच्या काही निर्णयामुळे तुम्ही गोंधळून जाल. त्यामुळे कोणत्याही गोष्टीबाबत निर्णय घेताना थोडी सावधानता बाळगा. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीच्या व्यक्तींनी हिरवा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करायचा आहे. तसेच ओम श्री प्रमोदाय नमः या मंत्राचा जप नियमित करायचा आहे. हा आठवडा व्यावसायिकांसाठी उत्तम असेल. काही लोकांना नोकरीच्या नवीन संधीही मिळतील. त्यामुळे खूप चांगला आर्थिक लाभ होईल. तुमच्या वागण्याचा त्रास तुमच्या घरच्यांना होऊ देऊ नका. सासरच्या लोकांशी संबंध बिघडणार नाहीत याची काळजी घ्या. या आठवड्यात गुंतवणूक करताना मनमानी करू नका. नीट विचार करून आणि तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच गुंतवणूक करा, फायदा होईल. तसेच काही स्त्रियांपासून थोडेसे लांबच राहा, कारण तुमची सामाजिक प्रतिष्ठा खराब होऊ शकते. या आठवड्यात गरोदर महिलांनी कोणत्याही गोष्टीचा जास्त ताण घेऊ नका. तुमचे कोणतेही काम उघड झाल्यास तुम्हाला खूप वेदना होतील. या आठवड्यात तुमच्यातील अहंकारावर नियंत्रण ठेवा. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीच्या व्यक्तींनी जांभळ्या व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम श्री प्रथमाय नमः या मंत्राचा नियमित जप करावा. या आठवड्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी सावध राहावे लागेल, कारण काही सहकारी तुमच्या कामात अडथळे आणतील. त्यामुळे तुमची प्रतिमा कोणामुळेही खराब होऊ देऊ नका. या आठवड्यात तुम्ही अतिरिक्त जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे हाताळाल, जे भविष्यात तुमच्या करिअरसाठी देखील चांगले असेल. तसेच जास्त कर्ज घेण्याच्या फंदात पडू नका. या आठवड्यात तुम्ही तुमच्या जोडीदाराला घरातील कामात मदत करावी.
तुमची एखादी मुदत ठेव पूर्ण होईल, ज्यामुळे तुमची आर्थिक बाजू मजबूत होईल. तुमचा लव्ह पार्टनर तुमच्या समोर खऱ्या भावना व्यक्त करेल. आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारी जाणवतील. या आठवड्यात राजकीय क्षेत्रात गडबड होण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे थोडेसे सावधच राहा. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीच्या व्यक्तींनी सोनेरी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करायचा आहे. तसेच ओम श्री विष्णू प्रियाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी ज्येष्ठ सहकाऱ्यांची मदत तुम्हाला प्रोत्साहन देईल. कला आणि संगीत क्षेत्राशी संबंधित लोकांना त्यांचे कौशल्य दाखवण्यासाठी एक अतिशय सुंदर व्यासपीठ मिळेल. कवीला आपल्या काव्य वाचनातून रसिकांच्या टाळ्या आणि स्तुतीही मिळणार आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासाचे चांगले वातावरण मिळेल. हॉटेल टुरिझम मध्ये व्यवसाय करणाऱ्यांना चांगला फायदा होईल. या आठवड्यात तुमच्या काही निर्णयामुळे तुमचा जोडीदार नाराज होऊ शकतो. संपत्तीबाबत कुटुंबातील सदस्यांशी वाद वाढतील. नफा हळूहळू वाढेल. या आठवड्यात तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. आग व पाण्यापासून सावध राहावे लागेल. तुमच्या काही मौल्यवान वस्तू गहाळ होतील, त्यामुळे काळजी घ्या. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी केशरी व करड्या रंगाच्या कपड्यांचा वापर करायचा आहे. तसेच ओम श्री महेशाय नमः या मंत्राचा नियमित जप करायचा आहे. या आठवड्यात तुमच्याच लोकांकडून तुमचा विश्वासघात होताना दिसत आहे. सावधगिरी बाळगा आणि अशा लोकांपासून थोडेसे अंतर ठेवा. या आठवड्यात तुमचा प्रवास तुमच्या कामाची जागा मजबूत करण्यासाठी खूप महत्वाचा ठरेल. व्यापाऱ्यांना व्यवसायात अडथळे जाणवतील. व्यापाऱ्यांचे नुकसान होण्याचीही शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. तसेच या आठवड्यात शेअर बाजारात पैसे गुंतवताना थोडेसे सावधच राहा. या आठवड्यात व्यवहारिक राहण्याचा प्रयत्न करा आणि तुमचे प्रेम जपण्याचा प्रयत्न करा. अनियमित सवयींमुळे या आठवड्यात आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. तुमचा संयम गमावल्याने एखादी आशादायक संधी तुमच्या हातातून निसटून जाईल. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीच्या व्यक्तींनी लाल व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करायचा आहे. तसेच ओम श्री पतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या आठवड्यात अनुभवी लोकांचे ऐकणे आणि त्यांच्या कल्पना अंमलात आणणे कामाच्या ठिकाणी फायदेशीर ठरेल. वरिष्ठ सहकाऱ्यांशी काही मतभेद होऊ शकतात, परंतु आठवड्याच्या शेवटी सर्व काही ठीक होईल. हवामानामुळे माल खराब झाल्याने व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे.
स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षकांचे मार्गदर्शन मिळेल. तसेच तुम्ही तुमच्या घराच्या सजावटीवर काही पैसे गुंतवाल. या आठवड्यात तुमची फसवणूकही होऊ शकते. जोडीदाराच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी घ्या. या आठवड्यात रागाच्या भरात तुम्ही कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका. या आठवड्यात कोणतीही आश्वासने कोणाला देऊ नका जी पूर्ण करताना तुम्हाला खूप अडचणी येतील. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीच्या व्यक्तींनी पांढऱ्या व करड्या रंगाच्या कपड्यांचा वापर करायचा आहे. तसेच ओम श्री सर्वाय नमहा या मंत्राचा जप करायचा आहे. या आठवड्यात तुम्ही तुमचे जुने काम पूर्ण करू शकाल, परंतु नोकरदारांना काम करताना छोट्या मोठ्या अडचणींचा सामना करावा लागेल. व्यावसायिकांना जेमतेमच नफा मिळेल. डिझायनिंग करणाऱ्या लोकांना नवीन संधीही मिळतील. करिअरमध्ये प्रगती होईल आणि आर्थिक बाजू मजबूत असेल. तुमचा रखडलेला प्रकल्प या आठवड्यात सुरू होईल. तुमचे कुटुंब तुमच्यापासून दुरावणार नाही याची काळजी घ्या. या आठवड्यात आर्थिक अडथळे काही प्रमाणात दूर होतील. उत्पन्नाचे नवीन स्रोत सापडतील. तुमच्या प्रिय व्यक्तींची भेट तुम्हाला भावनिक समाधान मिळवून देईल. सकारात्मक विचार तुम्हाला तुमच्या प्रयत्नात यशस्वी करतील. तुमचे अनमोल मार्गदर्शन तरुणांना प्रोत्साहन देईल. मित्रमंडळींसोबत सहलीला जाण्याचेही योग दिसत आहेत. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीच्या व्यक्तींनी निळ्या व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करायचा आहे. तसेच ओम श्री गणाधीशाय नमहा या मंत्राचा जप करायचा आहे. या आठवड्यात जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवल्यास फायदा होईल. तुमच्या हट्टी वृत्तीमुळे तुम्हाला वरिष्ठ सहकाऱ्यांच्या टीकेला सामोरे जावे लागू शकते. या आठवड्यात तुम्ही घरातील नकारात्मक प्रभाव टाळण्यासाठी जुन्या न लागणाऱ्या रद्दीच्या वस्तू विकल्या तरी चालतील. नातेवाईक तुमच्यासाठी अनपेक्षित भेटवस्तू आणतील, परंतु तुमच्याकडून काही प्रकारच्या मदतीचीही अपेक्षा करतील. तुम्हाला तुमची कमाई आणि खर्च यांचा ताळमेळ बसवणे अवघड होईल. तुमच्या प्रिय जोडीदाराच्या सहवासाचा आनंद घेण्यासाठी या आठवड्यात सहलीची एखादी योजना बनवाल. नकारात्मक भावनांवर नियंत्रण न ठेवल्याने तुमची सकारात्मक विचारसरणी कमी होऊ शकते. तसेच या आठवड्यात कोणतीही आश्वासने देऊ नका, कारण ती पाळणे तुम्हाला शक्य होणार नाही. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीच्या व्यक्तींनी जांभळा व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करायचा आहे. तसेच ओम श्री हेरंबाय नमहा या मंत्राचा जप करायचा आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या योजनेनुसार काम कराल आणि तुमचे ध्येय गाठाल. सहकाऱ्यांच्या सततच्या प्रयत्नाने प्रलंबित कामे वेळेत पूर्ण करता येतील. तुम्ही खूप जास्त विचार करता आणि खूप काम करता. यश मिळवायचे असेल तर ही सवय तुम्हाला बदलावी लागेल. कामाच्या ठिकाणी नकारात्मक बोलणाऱ्या लोकांपासून अंतर ठेवा.
तुमचा प्रेमळ आणि सौम्य स्वभाव तुमच्या कुटुंबात सुसंवादी वातावरण राखण्यास मदत करेल. तुमचे कौटुंबिक वाद या आठवड्यात मिटण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली तर तुम्हाला नक्कीच आर्थिक लाभ होईल. तसेच तुमच्यामध्ये प्रेमाच्या भावना जागृत होतील. प्रिय जोडीदाराला भेटण्यास उत्सुक असाल. स्वतःच्या तब्येतीची काळजी या आठवड्यात तुम्हाला घ्यावी लागणार.